श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करोत, एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर तुळशीची वाळलेली काडी इथे ठेवा, पैसा कधीच कमी पडणार नाही. तर त्या संदर्भातच आजचा हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप असा महत्त्वपूर्ण आहे आणि तो मी अगदी थोडक्या भाषेत सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, कारण जे नवीन येणारे व्हिडिओ आहेत त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करायला अजिबात विसरायचं नाही. हिंदू धर्मामध्ये तुळशीला खूप असं महत्त्व आहे. तुळस ही खूप पवित्र मानलेली आहे. असे मानले जाते की ज्या घरात तुळशीचे रोप असते तिथे देवी लक्ष्मीचा वास नेहमीच असतो. मात्र तुळस आपल्याला नकारात्मक ऊर्जेचे संकेतही देत असते. तुळशीला हिंदू धर्मात पवित्र आणि पूजनीय मानले जाते. तुळशीशी संबंधित अनेक उपाय ज्योतिषशास्त्रात देखील सांगण्यात आले आहेत. वास्तुशास्त्रातही तुळशीबद्दल अनेक गोष्टी सांगण्यात आल्या आहेत. त्याचवेळी वैज्ञानिक दृष्टिकोनातून तुळशीच्या बिया, पाने आणि मूळ यांच्याशी संबंधित औषधी उपयोगाचे वर्णन देखील केलेले आहे. तुळशीची वनस्पती बहुतेक घरामध्ये आढळते. यासोबतच तुळशीला लक्ष्मीचे रूपही मानले गेले आहे. असे मानले जाते की ज्या घरात तुळशीचे रोप असते तिथे देवी लक्ष्मीचा वास असतो. मात्र तुळस आपल्याला नकारात्मक ऊर्जेचे संकेतही देते. तुळस भगवान विष्णूला अत्यंत प्रिय मानली आहे. विष्णूच्या पूजेत तुळशीचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुळशीला देवी लक्ष्मीचं रूप मानले जातं. म्हणजे ही वनस्पती सुख समृद्धी आकर्षित करते आणि घरात तुळस लावल्याने घरातील वास्तुदोष देखील दूर होण्यास मदत होते. समजा जर व्यवसायात कधी नुकसान होत असेल असे आपल्याला जाणवत असेल तर आपण घराच्या नैऋत्य दिशेला तुळशीचे रोप लावायचे आहे आणि दर शुक्रवारी त्याला कच पाण्यामध्ये कच्चे दूध टाकून अर्पण करायचे आहे आणि मिठाई देखील अर्पण करायची आहे. त्यामुळे जे आपल्या व्यवसायामध्ये नुक-, नुकसान होत असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला व्यवसायामध्ये फायदा आणि आपला व्यवसाय हा व्यवस्थित चालू लागेल. तसेच जर तुमच्या घरात तुळस लावली असेल, ती सुकायला लागली असेल तर समजा तुमच्या घरावर कुठले तरी संकट येणार आहे. मग या तुळशीची कितीही काळजी घेतली तरी आपत्ती येण्याआधीच ती नेहमी सुकत असते. कारण आपल्या घरावरती येणारे संकट असतात ती तुळस माता स्वतःच्या अंगावर घेते, त्यामुळे ती सुकत असते. तर तुळशीची वाळलेली काडी तिचा आपल्याला एक दिव्य असा उपाय करायचा आहे, कारण यामुळे जे आपली बिघडलेली कामे आहेत त्याचप्रमाणे जे काही आपल्या आर्थिक अडचणी आहेत तर त्या दूर होण्यास मदत होणार आहे. त्यामुळे आपल्याला तुळशीची ही काडी आहे तर हिचा आपल्याला काय उपयोग करायचा आहे ते देखील आपण जाणून घेऊया. हिंदू धर्मामध्ये तुळशीला खूप महत्त्व आहे. तुळशीला आपण देवीचा दर्जा देतो, म्हणून प्रत्येक हिंदूंच्या दारापुढे तुळस ही नक्कीच असते. तुळस आपल्या जीवनासाठी फार उपयोगी आहे. तुळस ही धार्मिक तसेच आरोग्याच्या दृष्टीनेही खूप तिचे फायदे आहेत. आपल्या दारातील तुळस हिरवीगार व बहरलेली असावी यासाठी आपण नेहमीच प्रयत्न करत असतो. कारण आपण दर गुरुवारी तुळशीला पाण्यामध्ये दोन चमचे दूध टाकून आपण तुळशी मातेला अर्पण करत असतो. तर यामुळे देखील तुळशी मातेची कृपा ही आपल्यावर राहावी यासाठी आपण करत असतो. तसेच आपण तुळशी मातेला सकाळी संध्याकाळी तुपाचा दिवा देखील लावत असतो. घेता येईल तेवढी काळजी आपण तुळशी मातेची घेत असतो, परंतु तरीही कधी कधी आपल्या दारातील तुळस वाळून कोरडी होऊन जाते. तर मग अशा वेळी त्या तुळशीचं काय करावं हे आपल्याला समजत नाही. वाळलेली तुळस दारात कधीही ठेवू नये, म्हणून जर दारातील तुळस वाळलेली असेल तर ती लगेच तेथून काढून टाकावी. जर तुळस खाली हिरवी असेल आणि वरवर त्याच्या काड्या कोरड्या होत असतील तर तुळशीच्या कोरड्या कोरड्या काड्या अलगद काढून घ्यायच्या आहेत आणि त्या काड्या सांभाळून ठेवावे. जर संपूर्ण तुळस वाळलेली असेल तर ते तिथून काढून घ्यावे आणि त्या ठिकाणी लगेच दुसरी तुळशीचे रोप लावायचे आहे. म्हणजे वाळलेली तुळस कुठेही टाकून द्यायची नाही किंवा नदीमध्ये ती विसर्जन करू शकता. तुळशीच्या वाळलेल्या काड्या वेग वेगवेगळ्या करून त्यांना पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि मग वाळवून घ्याव्या. त्यानंतर त्याचे बारीक पावडर तयार करून घ्यावी आणि ती सुती कापडाने गाळून घ्यायची आहे. म्हणजे याच्यानंतर आपल्याला या पावडरचा वापर करायचा आहे. दररोज भगवंताचे पूजन करतो त्यावेळी श्रीहरी विष्णू भगवंतांना आपण चंदनाचा टिळा लावतो. त्या चंदनामध्ये तयार केलेल्या तुळशीच्या वाळलेल्या काड्यांची पावडर मिक्स करून तो टिळा भगवंतांना लावावा. म्हणजे श्रीहरी विष्णू यांना तुळस अतिशय प्रिय आहे, म्हणून तुळशीचे पान न ठेवता अर्पण केलेले नैवेद्य भगवान स्वीकारत नाही. इतके श्रीहरी विष्णूंच्या पूजनात तुळशीचे महत्त्व आहे. म्हणून आपण जर श्रीहरी विष्णू भगवंतांना तुळशीच्या काड्यांची पावडर करून तो टिळा त्यांना लावला तर भगवंत खूप प्रसन्न होतील आणि त्यांचा शुभ आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. श्रीहरी विष्णू आपल्या पूजनाचा स्वीकार करतील. म्हणून दररोज सकाळी भगवंताची जेव्हा आपण पूजा करत असतो त्यावेळेस घरातील सर्व सदस्यांनी या पावडरचा टिळा आपल्या कपाळावर देखील लावायचा आहे. यामुळे आपले मन शांत राहते आणि आप आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. आपला आत्मविश्वास देखील वाढत असतो. आपल्या कार्यामध्ये मन लागते, आपले मन एकाग्र होते. जर तुमची तुळस खूप मोठी असेल आणि तिची पावडर खूप जर जास्त झाली असेल तर मग घरातील सदस्यांनी दररोज अर्धा चमचा पावडरमध्ये अर्धा चमचा मध मिक्स करून ते औषध म्हणून घ्यावे. यामुळे आपल्याला शारीरिक व मानसिक कोणत्याही समस्या असतील, काहीही अडचणी असतील, संकटे असतील, शरीराच्या अंतर्भागामध्ये काही त्रास तुम्हाला होत असेल तर ते सर्व या उपयोगामुळे निघून जाईल. तसेच आपल्यामध्ये काही वाईट व नकारात्मकता भरलेली असेल तर तेही दोष नष्ट होतील. तसेच आपली मानसिकता बदल बदलेल आणि मनाला एक प्रकारची शांतता मिळेल, प्रसन्नता आपल्यामध्ये निर्माण होईल. त्याचप्रमाणे आत्मविश्वास वाढीस लागेल, स्वतःवरील विश्वास वाढेल, आपण हे करू शकतो असे आपल्याला एक ठाम मत आपल्यामध्ये निर्माण होईल. त्याचप्रमाणे जर आपल्याला आपल्या सर्व प्रयत्नांमध्ये यश हवे असेल तर आपण तुळशीच्या मुळाचा वापर करून एक उपाय देखील करू शकतो. आपण एखाद्या गोष्टीबद्दल चिंताग्रस्त किंवा घाबरत असाल तर त्या भावना निघून जातील. जर आपल्याला आपल्या सर्व प्रयत्नांमध्ये यश हवे असेल तर आपण तुळशीच्या मुळाचा वापर करून एक उपाय देखील करायचा आहे, ज्यामुळे आपले दुर्दैव देखील भाग्यात बदलेल. तर त्यासाठी तुळशीच्या मुळाला आपण आमंत्रण द्यायचं आहे आणि ते घरी आणून गंगाजलाने स्वच्छ करावे आणि नंतर ते मूळ आपण पिवळ्या कापडामध्ये बांधून गुरुवारी उजव्या हाताने पिवळ्या दोरीने आपण बांधायचं आहे. म्हणजे बघा, आपल्याला बुधवारी तुळशीच्या मुळाला आमंत्रण करायचं आहे, म्हणजे तिथे आपण हळद कुंकू त्याचप्रमाणे पा तुळशीला पाणी अर्पण करायचं आहे आणि आमंत्रण द्यायचं आहे की मी उद्या तुझं हे मूल न्यायला येणार आहे, तर ते तुम्ही मला द्या. तर अशा प्रकारे आपण आमंत्रण द्यायचं आहे, म्हणजे बुधवारी आणि गुरुवारी आपण ते मूल तुळशीचं आणायचं आहे आणि मग त्याच्यानंतर आपण तो एक तावीज घ्यायचा आहे आणि त्या तावीजमध्ये ते मूळ आहे तर ते आपल्याला छोटंसं मूळ त्या तावीजमध्ये बंद करायचं आहे आणि तो तावीज पिवळ्या धाग्यामध्ये ओवायचा आहे आणि तो आपल्या गळ्यामध्ये किंवा तुम्ही हाताला देखील बांधू शकता. तर यामुळे पहा, जे काही आपल्या आर्थिक अडचणी समस्या आहेत त्या देखील दूर होण्यास मदत होईल व ज्या आपल्या इच्छा आकांक्षा आहेत तर त्या पूर्ण होण्यास देखील मदत होईल. आपले दुर्दैव देखील भाग्यात बदलेल. यासाठी आपल्याला या तुळशीच्या मुळाचा हा उपाय देखील आपण करू शकता. तर पहा, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दोन उपाय सांगितलेले आहेत. तर पहिला म्हणजे आपल्याला तुळशीची काडी, तर त्या काडीचा आपल्याला काय करायचं आहे ते देखील माहिती आपण जाणून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे तुळशीचा मूळ हे आपल्याला काय करायचं आहे तर ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेतलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.